पाहता सारवले सकळ, अवघे मिळाले गोपाळ, झाली आता वेळ म्हणती आणा शिदोऱ्या. आपण आपला परिसर सर्व हा सबंध परिसर श्री गुरु श्री संत वामनभाऊ महाराजांचा संस्कारित परमार्थ घरोघर जाऊन प्रत्येकाला मुलं शिकवा, वारी करा, माळ घाला, मांस खाऊ नका, दारू पिऊ नका. विशेष आता तरुणांसाठी नक्की व्यसनापासून दूर राहा, व्यसनाच्या अधीन होऊ नका. आपला पैसा जे दारू पितात त्यांनी एकच विचार करा, जो दारू विकतो तो दारू प्यायलेला असतो का, एवढंच पाहत जा अगोदर. जो विकतो ना त्याच्याकडे पहा. आम्ही आमच्या कष्टाने पैसा कमवायचा, दारू प्यायची, कुठेतरी पडायचं, आणि कोणी कोणाच्या बायका राहणार, कोणाचे पोर नीट राहणार, काय त्या पोरांनी संस्कार घ्यायचे बापाचे. आमचा बाप चांगली दारू पितो होय नाही. काला शब्दाचा अर्थ या जीवनाचा अर्थ समजा. घरात सुख समाधान सौख्य लाभायचं असेल तर व्यसनाधीन बनू नका, वाईट खाऊ नका, वाईट पिऊ नका. चांगला आचार, चांगल्याची संगत, आपल्या पुढे चांगला कोण आहे, आदर्श कोण आहे, त्याचा आदर्श घ्या. गावात भांडणं लावणारापासून सावध राहा. गावात असेल, परमार्थात असेल, कुठेही असेल, वाद लावणारा जो वाद उभा करणारा असेल ते समजायचे हे वादातलंही याचं कूळ काय हे पाहता. ज्याच्याकडे पाहून आम्हाला जीवन जगायचं ती नीट पहा. काला कधी होऊ शकतो, ऐक्य कधी, विघटन नाही संघटन. सगळे गोपाळ आले, गाई पाणी पिऊन बसल्याच्या नंतर खरा गुरखी त्याला म्हणायचं. आता चरून गाया बसल्यात ना, आता गायाच राहिल्या नाही हो, बैल राहिले नाही. ती एक बैल आले त्यांनी सगळे बैलच घालून टाकले. कोणता बैल? ट्रॅक्टर. त्याचा खांदा येत नाही, त्याचं काही आता काय पावसात ठेवला काय आणि कुठं नाही तर हे बैल बांधले का निवारा आहे, आता काहीच नाही ना. गाय सांभाळा, गावरान गाय, गोमूत्र, दूध सगळ्यांनी आपापल्या शिदोरी आणल्या, परमात्म्याकडे दिल्या. आणि परमात्म्याकडे दिल्याच्या नंतर परमात्म्याने सर्वांची शिदोरी आपल्या हातून एकत्रित करून भानुदास किती गातो प्रसाद देतो पंढरीनाथ ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
शंके लावे
होतो तिघाचे मी बळी, होतो तिघाचे मी, होतो तिघाचे मी बळी, होतो तिघाचे मी बळी.
तुम्ही
तुम्ही वारे दोही कडे,
तुम्ही वारे दोही कडे,
तुम्ही वारे दोही कडे, मुखा
मुखा
पसारो, मुख पसारो गडे, मुख पसारो गडे. आवाहातीच्या धारा, आवाहातीच्या धारा, घ्या रे दोहीच्या कोपरा, घ्या रे दोहीच्या कोपरा, घ्या रे दोहीच्या कोपरा, घ्या रे दोहीच्या कोपरा. तुम्ही वारे दोही कडे, मी वारे दोही मुखा पसारो गडे, मुखा पसारो, पसारो गडे मुखा. तुका म्हणे हाती टोका, तुका म्हणे हाती टोका, तुका म्हणे हाती टोका. आणि का निधी लोका, निका निधी निधी, आणि का उने निधी लोका, उने कडे, तुम्ही वारे दोही कडे, मुख पसारो गडे, मुखा पसारो, मुख पसारो, पसारो.
कंठे धरला कृष्ण म्हणे.